मग तथाकथित एक जळगावचे जे आमदार आहेत ते क्लेम करतायत की त्यांचा गुगलचा जो हे आहे ड्राईव्ह आहे त्याचा पासवर्ड त्यांच्याकडे आहे. मग हा पासवर्ड त्यांना कुणी दिला गेला? ते मोबाईलमध्ये ते फोटोसुद्धा त्यांचे पर्सनल दाखवत होते. तर आम्ही CP साहेबांना ती एक मागणी केली. दुसरी मागणी अशी केली आहे की आमचे फोटो कुणी व्हायरल केले. तिसरी मागणी अशी केली की जी रेड करण्यात आली त्या रेड करण्यात ज्या ठिकाणी आली त्या ठिकाणी जर फक्त पोलीसच होते तर ते व्हिडिओ शूटिंग कुणी व्हायरल केलं. या संदर्भात तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे की यापुढे कुठलेही फोटो वगैरे व्हायरल होणार नाही आणि जे काय झाले त्याची सुद्धा चौकशी करू. त्या संदर्भात जो आम्ही अर्ज दिला आहे त्याची रिसिव्ह कॉपी सुद्धा आम्हाला दिलेली आहे. ते तपास करून लवकरच आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
दोषी अधिकाऱ्यावर कारवाई होईल का?
जे व्हिडिओ व्हायरल जे झाले, खरं तर पोलिसांनी दरवाजा वाजवल्यापासून ते पूर्ण कारवाई होईपर्यंत व्हिडिओ माध्यमांना द्यायला पाहिजे होते, पण त्यांना हवे तेवढेच व्हिडिओ असं दिलं वाटतंय का?
प्री प्लॅनिंग वाटतंय का सगळं हे?
नाही, आजपर्यंत ज्यावेळेस तुम्ही कारवाई करता जास्त पहिल्यापासूनचं व्हिडिओ फुटेज त्यांच्याकडे आहे. मग ते फुटेज हे फुटेज व्हायरल कोणी या संदर्भातच आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की व्हायरल कोणी केलं, तर त्यांनी तपासांती जे काही होईल ते आम्हाला कळवतो असं आम्हाला सांगितलेलं आहे.
वाटतंय का तपास होईल याचा सगळ्याच?
आता तर सगळं संशयास्पदच वाटतंय एकंदरीत की जी महिला आहे ती स्वतःहून त्या पाकेटमधून कळते, हे मुलं त्या डॉक्टरांना 4-5 दिवस अगोदर फोन करतात, नंतरून ते येतात, त्यांना डॉक्टरांनी बोलवलेलं नाहीये, ते अनवॉन्टेड गेस्ट आहेत, ते तिथे येतात, आल्यानंतर 10 मिनिटांनी दरवाजा वाजतो, वाजल्यानंतर ती महिला आल्यानंतर पोलीस काय सांगायच्या अगोदर ती महिला पुढे काढून देते. एकंदरीत हे संशयास्पद वाटतं, परंतु हा तपासाचा भाग आहे, तपासामध्ये निष्पन्न होईल आणि पोलिसांना अजूनपर्यंत विश्वास आहे. साहेबांना आम्ही ही विनंती केली की जे ब्लडचे जे सॅम्पल्स आहे नार्कोटिकचे ते सुद्धा लवकरात लवकर आपण मागवून घ्यावेत. त्यासाठी सुद्धा CP साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय की ॲज अर्ली ॲज पॉसिबल आम्ही ते लवकरात लवकर कोर्टात दाखल करू.
खेवलकरांचे खेवल
स्टोरी ठरल्याप्रमाणे ही सगळी
पोलीस कोठडी मिळण्यासाठी एक ग्राउंड असं होतं की रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे असं पण त्यांनी सांगितलेलं होतं. तर त्या संदर्भात
त्याच्याविषयी हाच मुद्दा आम्ही मांडला. त्याच्या मीडियाने अख्ख्या दिवस दाखवले की डॉक्टर Prajwal Khewalkar हे सराईत गुन्हेगार आहे, पण त्यांचं असं म्हणणं की हा टायपोग्राफिकल मिस्टेक आहे, फक्त एक आकडा चुकल्यामुळं. पण एक आकडा चुकल्यामुळं त्या डॉक्टरांची इतकी समाज माध्यमामध्ये किंवा इतकी जनमानसामध्ये बदनामी झालेली आहे, ज्या डॉक्टरांनी कधी पोलीस स्टेशनचं तोंड पाहिलं नाही, ज्याच्या विरुद्ध साधी शिवीगाळ केल्याची NC सुद्धा नाही, त्याला सराईत गुन्हेगार म्हणून दाखवण्यात आलं.
मानहानी करण्याचा प्रयत्न म्हणावा लागेल, मानहानी करण्याचा
सर, पण त्याच्यामध्ये
मी सकाळीच सांगितलं आहे.
प्रयत्न म्हणावा.
आरोपी क्रमांक 1 प्रांजल खेवलकर असं लिहिलेलं आहे.
हो, मग ते त्यांचं असं म्हणणं आहे की हे टायपोग्राफिकल मिस्टेक आहे असं त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं.
मान्य केलं का त्यांनी?
हो, मान्य केलंय, 100% मान्य केलंय की हे हो, पहिलं आमचं टार्गेट जे असेल त्या आरोपींना बेल देणं, बेल मिळवून देणं, कारण ह्याच्यामध्ये जी काय माहिती मिळते त्याच्यामध्ये जे दोन अनवॉन्टेड जे लोक आहेत त्या लोकांचा आमचा संबंध नव्हता.
पोलिसांनी मान्य केलं? तुम्ही जो मानहानीचा दावा करणार आहे तो मागे घेतला.
त्यांनी 5 दिवस, पहिले 5 दिवस आमच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, वारंवार फोन केला आणि नंतरून ते उशिरा आले, दरवाजा वाजवला, इतर कुठलेही हॉटेल बंद आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय असं सांगण्यात आलं आणि ते आल्यानंतरून ही रेड पडण्यात आलेली आहे.
जे लोक कुणाच्या संपर्कात होते त्याची काय चौकशीची मागणी केली नाही?
नाही नाही, ते आम्हाला कसं सांगतील? आमच्या संपर्कात आमच्या हो, सगळी मागणी केली.
पण तुम्ही मागणी केली का त्यांचा ते कुणाच्या
सर्व सखोल तपास करून सत्य बाहेर आणावी सगळी मागणी केलेली आहे. माझ्या संदर्भात जो आहे तो पोपटानी आणि जो यादव आहे याचा माझा कुठलाही संबंध नाही. हे गेली पाच हा झाली पाहिजे ना, सगळी चौकशी झाली पाहिजे.
त्यांची चौकशी झाली पाहिजे. ते कुणाच्या संपर्कात?
याच्यातून जे सत्य बाहेर येईल त्याच्यासाठी आम्ही वाट पाहतोय आणि उद्याच्या रिपोर्टची सुद्धा वाट पाहतोय की उद्या काय येतंय ते.
ज्याने
ही सगळी एक
पोपटानी आणि यादव जो आहे यांची ओळख कधीची आहे?
व्हायरल केलं म्हणताय तुम्ही, तुमचा जो आरोप आहे.
म्हणजे अर्थात आपले जे हे.
खेवलकर.
सचिन आणि जे सुमित जे आहेत ते डॉक्टरांचे मित्र आहेत, सचिन आणि सुमित. परंतु त्याच्यामध्ये जो पोपटानी आणि जे यादव आहेत हे लोकांनी 4 ते 5 दिवस डॉक्टरांशी काही कारण नसताना बळ लगट करण्याचा, तोंड ओळख असताना आम्हाला तुम्हाला भेटायचे, यायचे, कुठं भेटूया, हे करूया, अशा पद्धतीने लगट करून हा सगळा प्रकार बनावट असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पण सिनेमात हा ते कुठल्या मुली आहेत त्यांची काय
ते पोपटानी आणि जो यादव आहे त्यांच्याबरोबर आला होता, त्या मुलींशी डॉक्टरांचा कुठलाही काडी मात्र संबंध नाही, नव्हता आणि नाही.
ते कुठल्या आहेत काय, ते कुठल्या आहेत काय, त्यांचं काय कळतंय का?
नाही ना, ज्या मुली कुठून आल्या त्या माहितीच नाही, त्याचं आम्हाला काय माहिती असणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.